करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तम असं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, पाहायला जर गेलो तर आपल्यामध्येच गैरसमज होत असतात. आयुष्य म्हटलं की नात्या नात्यांमध्ये गैरसमज होत असतात. मग त्यापासून प्रत्यक्षपणे आपण दूर कसं राहिलं पाहिजे? समर्थ म्हणाले, प्रत्येक नातं हे वेगळं असतं. ज्याप्रमाणे चांगल्या परिस्थितीमध्ये आणि वाईट परिस्थितीमध्ये जो आपल्याला साथ देत असतो तेच खरं नातं. वाईट परिस्थितीमध्ये त्याच्यासोबत राहणं खूप गरजेचं आहे. आपण फक्त चांगल्या व्यक्तीसोबत राहतो, चांगल्या परिस्थितीमध्ये राहत असतो, परंतु असा मित्र किंवा असे नातेवाईक जेव्हा आपल्याला पाहायला मिळतात, जेव्हा प्रत्यक्षपणे पहावे आपणासी आपण. आपल्याकडे जेव्हा पैसे असतात, आपल्याकडे काही वस्तू असतात, तेव्हा लोक आपल्या जवळ येत असतात, कारण चांगली परिस्थिती आहे. परंतु ज्या वेळेला आपल्याकडचा पैसा संपतो ना, त्या वेळेला प्रत्यक्षपणे लोकसुद्धा आपोआप बाजूला सरली जातात हो. कोणी आपल्याजवळ येत नाही. कारण का? कारण आपल्याजवळ पैसा नसतो. परंतु नात्यांमध्ये गैरसमज करून घेऊ नका की आज ही व्यक्ती आपल्याजवळ आली नाही म्हणून संपूर्ण आपलं आयुष्य फुकट गेलं, असं नाही हो. आपल्याला सुद्धा उत्तम प्रकारे आयुष्य जगायचं आहे. परिस्थिती हीच सगळ्यात मोठा गुरु आहे. कारण जगायचं कसं आणि कोणाशी कसं वागायचं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणीही शिकू शकत नाही. परिस्थितीच आपल्याला शिकवते. रस्त्यातून चालत असताना आपल्याला माहीत नाही काय घडेल, आपल्या खिशामध्ये किती पैसे आहेत ते आपल्यालाच माहीत असतं, परंतु कोणत्या वेळेला काय उद्भवेल ना, काही कळणार नाही. बरोबर की नाही? म्हणून उत्तम प्रकारे जसं आपला देह आहे ना, समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रत्येकाचं आयुष्य पाहायला जर गेलो तर सेम नसतं.
हाताची बोटं समान आहेत का हो? नाही ना? मग तसंच प्रत्येकाचं आयुष्यसुद्धा वेगवेगळं आहे. परिस्थिती जशी का असे ना, जशी आहे तशी आपण स्वीकार केली पाहिजे. आणि आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहायला शिकलं पाहिजे, बाकी काही नाही. तुझ्याजवळ पैसा असो किंवा नसो, परंतु तुझ्या चेहऱ्यावर एक मात्र आनंद असला कामा, बघा प्रत्यक्षपणे आनंद असला पाहिजे, दुःख असता कामा नये. ज्याप्रमाणे जीवाला जीव देणारी माणसं म्हणजे आपल्या आजूबाजूची घरं, आपला गाव आणि आपलं प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो जिथे आपण राहतो ती जागा. कारण माणसातली माणुसकी आता पाहायला जर गेलो तर कमी होत चाललेली आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या बघा प्रत्यक्षपणे खेळामध्ये सहभागी झालो आणि तिथे जर आपण हरलो ना तर लोकंसुद्धा आपल्याला नावं ठेवतात. पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना तर आपण नशिबाला दोष देत बसतो. माझं नशीब खूप वाईट आहे, मी एवढं भलं मोठं सामर्थ्य घेऊन बघा कुठे त्या कार्यक्रमाला, त्या खेळामध्ये सहभागी झालो, परंतु काय घेऊन गेलास तू? अभिमान आणि गर्व घेऊन त्या खेळामध्ये सहभागी झाला. लोकांनी मला पाहावं याच कर्माने तू गेलेला आहेस. कर्म तुझी काय, तर तिथे तुझी प्रॅक्टिस कमी पडली, तिथे तुझा सराव कमी पडला. फक्त तू लोकांना दिसण्यासाठी तू त्या खेळामध्ये सहभागी झालास. मग नशिबाला दोष देण्याला अर्थ नाही ना. जे आपल्या नशिबात लिहून ठेवले ना तेच होणार आहे, तेवढंच मिळणार आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपल्यामध्ये नात्यामध्ये किंवा आपल्यामध्ये गैरसमज होता कामा नये. कारण खोटं बोलणाऱ्या आणि प्रत्यक्षात फसवणाऱ्या लोकांपासून आपण एकटं राहिलेलं बरं. कोण कधी काय कसं बोलेल ना याचा पत्ता लागणार नाही. आपण बोलू, अरे ही तर व्यक्ती आत्ता तर बोलून गेली, परंतु ह्या बोलण्यामध्ये काही अर्थ आहे का हे पाहिलं पाहिजे. कारण कलियुग आहे, आपण थोडंसं ऐकतो दररोज तेच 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 नाही हो. प्रत्येक अर्थ, प्रत्येक गोष्टीला एक अर्थ आहे, त्या अर्थातून प्रत्यक्षपणे आपण शिकत असतो. नंतर वेळ गेल्यानंतर आपण समजतं, अरे थोडंसं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. असंच असतं ना, वेळ निघून गेल्यावर काहीच नाही हो. शेवटी मग परिस्थितीला सामोरं जावं लागतं. म्हणून जिवंतपणी कितीही जीव तोडून जरी सांगितलं ना तरी आपलं प्रेम त्यांना समजत नाही. म्हणूनच म्हणतात ना, खरं प्रेम हेच आहे, ते सिद्ध करण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे प्रयत्न करावे लागतात. प्रेम कधी बोलायचं नसतं, तर त्या प्रेमामध्ये प्रत्येकाने प्रेम सिद्ध करायला ज्यावेळी आपण बघा एखादी गोष्ट आहे, एखादी वस्तू आहे, ती जेव्हा आपण दाखवू तेव्हा लोकांचा विश्वास बसणार आहे. मग प्रेम बोलून नाही, ते सिद्ध करावं लागतं. म्हणून आपण कधीच कोणाची बरोबरी करायची नाही. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपल्याकडे जे काही आहे ना त्यातच आपण सुखी राहायचं. लोकांना मिळाले ना, मिळू दे ना, अरे त्याच्या वाटेला आपल्यामध्ये उलट आनंद असला पाहिजे. अरे त्यांच्याकडे गाडी आली ना, चालेल, फोर व्हीलर आली येऊ दे, त्यांनी पेढा दिला हातात घे, स्वीकार आणि खा. परंतु आपल्या पोटामध्ये दुखता कामा नाही. का आपण गैरसमज करून घ्यायचं? का आपण देवाला लगेच दोष द्यायचं? देवा माझ्या शेजारच्याकडे BMW आली, माझ्याजवळ अजून सायकल आहे, चालेल. समर्थ म्हणाले प्रत्यक्षपणे आपले कर्म उत्तमाचे ठेव. कर्म का सांगितले समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले बघा प्रत्यक्षपणे कदाचित सांगितलं, बरोबर की नाही? त्या प्रसंगानुसार प्रत्यवाय घडे. म्हणून मनात असलेली व्यक्ती आयुष्यात नसेल तर आयुष्य अपूर्ण आहे. आपल्या मनामध्ये बघा प्रत्यक्षपणे एक व्यक्ती नेहमी असते जी आपल्याला आवडणारी असते. परंतु आपण बघा एखाद्या पिकनिकला जायचं आहे, बघा आपण सर्वांनी ठरवलेलं आहे, परंतु गैरसमज कसं होतं ते पण समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपण आपल्या बिल्डिंगमध्ये जिथे राहत आहेत त्या बिल्डिंगमध्ये आपण सर्वांनी ठरवलं किंवा आपलं गाव असेल त्या गावामध्ये लोकांनी ठरवलं की आपल्याला एखाद्या क्षेत्राला, एखाद्या बघा पर्यटन स्थळी पिकनिकला आपल्याला जायचं आहे, असं आपण ठरवलं असताना जी आपल्या मनामध्ये आवडणारी व्यक्ती आहे ना, ती येण्याचं बघा प्रत्यक्षपणे काय करत असते, नाव देत असते. आणि त्यांनी नाव दिलं म्हणून आपण काय करत असतो, अरे आपण पण नाव दिलं. परंतु आयत्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे ती व्यक्ती येत नाही, कारण त्या व्यक्तीला काहीतरी काम निघतं किंवा कुठला तरी प्रसंग आहे म्हणून ती व्यक्ती येत नाही. आपण बॅग बिग भरली, आपण ठरवलेलं आहे की माझ्या आवडणारी व्यक्तीसोबत मला प्रवाससुद्धा करायचा आहे, परंतु ऐन टायमाला ती व्यक्तीच नाही आहे. मग मूड ऑफ केव्हा होतो? समोर न दिसणारी व्यक्ती, प्रत्यक्षपणे आपण ठरवलेले की ही जेव्हा व्यक्ती आहे म्हणून आपण प्रवासाला निघालेलो आहोत, मग एवढा आपण प्रवास करूनही शेवटी व्यर्थच ना. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वासावर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून स्वतः जाणलं पाहिजे की आपण कोणावर विश्वास ठेवत आहोत आणि कसले जे गैरसमज जे आपले होतात ते कशा, हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. सहजी होत नाही हो. आपल्या डोळ्यांवर विश्वास, आपल्या कानांवर विश्वास नक्कीच असला पाहिजे. कारण जर स्वतःवर विश्वास नसेल ना तर शेवटी आयुष्य व्यर्थ आहे. आयुष्यात अशी काही लोकं येतात जी फक्त नावापुरतंच आपल्याला आपलं मानतात, बाकी त्यांचं जग हे वेगळंच असतं. आपण उगाच बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो ना, होतं की प्रत्यक्षात उगाच त्यांना आपलं मानत असतो, ती लोकं आपल्याला मानत नाही, परंतु आपण त्यांना मानतो. नंतर विचार करतो, अरे आपण यांना एवढं विचारतो परंतु ती लोकं आपल्याला भाव देत नाही, ती लोकं विचारत नाही. मग आपण स्वतःहून राग काढत असतो, अरे असं का होतं, मी यांना एवढं विचारतो, मी त्यांना आपल्या घरामध्ये बघा बनवलेली भाजी आपण त्यांच्या घरामध्ये देत असतो, ते आपल्याला काहीच विचारत नाही आहे, ती पुन्हा रिकामी वाटी आणून देतात. म्हणजे याचा अर्थ काय? समर्थ म्हणाले, अरे ज्या भावाने तुम्ही प्रत्यक्षपणे दिलेला आहे ना, तुला रिकामी वाटी आली म्हणून तुला राग आला का? तू बोलायला जातोस परंतु ती समोरची व्यक्ती तुझ्याशी बोलायला येत नाही आहे, त्याचा राग आला का? हे प्रथमतः पाहिलं पाहिजे, आपल्यामधला गैरसमज दूर झाला पाहिजे. हेच कारण आहे कलियुगामध्ये प्रत्यक्षात नशिबात असलेलं प्रेम. बघा, जर प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपल्या आयुष्यामध्ये जी लोकं येत असतात ना, ती लोकं फक्त बघा नशिबात असलेलं प्रेम आणि गरिबांसोबत केलेली मैत्री आयुष्यामध्ये कधीच धोका देत नसते. हे पाहायचं आहे आपण कोणत्या लोकांसोबत आहोत, गरिबांसोबत आहोत का श्रीमंतांसोबत आहोत. परंतु ज्या वेळेला कोणत्या लोकांसोबत राहिलं तर प्रत्यक्षपणे आपली अडचण येणाऱ्या प्रसंगावर मात करण्यासाठी आपल्यासोबत असणारी मैत्री केव्हा उपयोगी पडेल, कोण तेव्हा मदतीला येणार आहे, हे पाहिलं पाहिजे.
म्हणून विचार करा, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंतीचा नाही, ज्याचा त्याचा प्रत्यक्षपणे जसं कर्म आहे तशी त्याला फळं प्राप्त झालेली आहेत. म्हणून कधी वेळ मिळाला तर बघा प्रत्यक्षपणे ग्रंथ उत्तम प्रकारे वाच. का सांगितलं? ग्रंथ वाचल्याने, पुस्तक वाचल्याने आपल्याला त्यातून ज्ञान प्राप्त होत असतं. म्हणून झाले आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक गैरसमज होत असतात, ते दूर झाले पाहिजे. दूर होण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, परंतु त्या गैरसमजामुळे का होतं, नातं तुटलं जातं. ते आपल्या नातेवाईकांमध्ये असू दे, आपल्या पत्नीचं असू दे, आपल्या आईवडिलांचं असू दे किंवा आपल्या मित्रमैत्रिणींचं असू दे किंवा शेजारी पाजाऱ्यांचं असू दे, कुठलंही नातेवाईक असू दे. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपल्या बोलण्यावर आपला ताबा असला पाहिजे. आपल्या बोलण्यातून कोणालाही दुखापत होणार नाही हे पाहिलं पाहिजे. आणि आपल्याला प्रत्यक्षपणे परिस्थितीनुसार बघा प्रत्यक्षपणे जगावं लागतं. मग आपली परिस्थिती कशी आहे याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. पाहावे आपणासी आपण. म्हणून गैरसमज होणार नाही याची दक्षता आपण स्वतःहून घेतली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.